म्हणते आणि आता तिथे येतात आणि आता ते बोलत असतात. ती तेवढ्यात म्हणते की तेवढ्यात तिथे हवालदार पोहत ते बाबा पोहत म्हणतात की अहो सत्या घरात नाही आहे, सत्यदादा घरात नाही, कुठेतरी गेला आहे सत्यदादा, काय करायचं आता आपण, सत्यदादा कुठेतरी जायले, घरात नाही आहे. तर ते म्हणतात की कुठं घरी नाही आहे, मग कुठं गेलं असेल काय माहिती, आपण शोधायला हवं. अहो कुठं असं सत्यदादा? तर आता लगेच ते म्हणते की चला सगळेजण शोधूयात आणि सगळेजण आता सत्याला शोधायला निघतात आणि सगळेजण सत्याला शोधायला लागतात, कुठं गेला आहे सत्या. तर आता सत्याला शोधत शोधत ते आता आता तेवढ्यात त्यांना कळतं की ते पोलीस स्टेशनमध्ये आहे. तर इकडं आता सत्या, बलमान ते सगळेजण जो पडवळ आहे त्याचा मेकअप वगैरे करत असतात आणि त्याचा मेकअप वगैरे करून देत असतात. तेवढ्या तिथे आता ते येतात तर ते म्हणतो की तुम्ही कुठं होतात पडवळ. तेवढ्यात ते मंजू येते आणि म्हणते की काय चाललंय सत्या हे तुझं. तर आता सत्या म्हणतो की अहो वाघमारे, तुम्हाला माहिती आहे का इथे प पडवळांना पाहायला पाहुणे येणार आहे, त्यांचा जीवन आयुष्याचा प्रश्न आहे, त्यांच्या लग्नाचा. अहो त्यांचं लग्न झालं पाहिजे ना एकमेकांसोबत, त्यांची खूप इच्छा असेल एकमेकांसोबत लग्न करावं, संसार करावं. तर पडवळ पण म्हणतो की हो मॅडम, मी तुम्हाला खूप सुट्ट्या मागितल्या, माझ्याकडून चुकीच झाली, मला माफ करा, पण हे बघा मी तुम्हाला फक्त दिवाळीची सुट्टी नाही दिली, जाऊ द्या म्हटलं, फक्त दोन तासासाठी सुट्टी द्या, तरी पण तुम्ही मला दोन तासासाठी पण सुट्टी नाही दिली. अहो मला पाहुणे पाहायला येणार होते, अहो तुम्हाला माहिती आहे का मी किती ठरवून ठेवलं होतं, आम्ही आमच्या बाळांची नावं, आमच्या बाळांना कुठे शाळेत घालायचं, आमच्या मुलांची स्वप्न, आम्ही काय काय स- ठरवून ठेवलं होतं माहिती आहे का तुम्हाला. आणि तुम्ही तुम्ही तर असं क सुट्टीसुद्धा दिली नव्हती मॅडम आम्हाला. तर आता ती म्हणते की तू हे सगळं कोणाच्या सांगण्यावरून करतोय हा. तर आता लगेच पडवळाचा मेकअप वगैरे झालेला असतो, पडवळ उभाच असतो. तेवढ्यात आता म ते पाहुणे येतात. तर आता लगेच पाहुणे सत्या म्हणतो की चल पाऊल पाहुणे आले, पाहुणे आले. तर आता लगेच बालमा म्हणतो की पडवळ काहीतरी कमी आहे आणि तो आता त्या पडवळाच्या डोळ्याला चष्मा वगैरे लावून देतो. तेवढ्यात ते पाहुणे येतात आणि आता ते म्हणतात ये ना गं पुरी, पुरीला पण घेतात बोलून आणि ते सगळेजण त्याला पाहायला आलेले असतात. तर आता त्यांना बसायला खुर्च्या वगैरे ठेवतात. ते पोरगीन ते सगळेजण तिथे बसतात, पण पडवळ नसतो. कारण मंजू पडवळाला घेऊन बाहेर येते आणि म्हणते की पडवळ हे सांग कोणी करायला सांगितलं होतं, हे तुझं घर नाही आहे, हे काय इथं क कायद्याचं घर आहे, इथं कायद्याचं चालतं फक्त. आणि काय रे पोलीस स्टेशनला तू काय इथं पाहुणे पाहायला आणले, हे काय मंगल कार्यालय आहे का लॉन्स एखादं इथं पाहुणे पाहायला आणतो तू. त्याला खूप बोलते. तर आता तो म्हणतो की मॅडम माफ करा, चुकलं आहे माझ्याकडून. तर आता लगेच इकडे आतमध्ये सत्याला त्या विचारतात कुठं आहे पडवळ, कुठं आहे नवरदेव. तर सत्या म्हणतो आलोच मी नवरदेव घेऊन, बाहेर असेल. आणि ते बाहेर येतात आणि बघतात तर इथं पडवळ मंजू पडवळासोबत बोलत असते आणि म्हणत असते की काय पडवळ काय. तर आता लगेच सत्या म्हणतो की ओ पडवळ चला आतामध्ये पाहुणे वाट बघतायत आणि पडवळाला घेऊन आतमध्ये येतात आणि ते आतमध्ये निघून येतात. आतमध्ये निघून आल्यावरती आता लगेच ते म्हणतात की बसा पा पडवळ इथे. पडवळ त्या नवरीसमोर बसतो आणि नवरी तिथे. तर आता ते प्रश्न विचारायला सुरू करतात. तर पडवळाला काहीच येत नाही, तरी बलमान ते म्हणतात की पडवळाला हे येतं, पडवळाला ते येतं. पण पडवळ म्हणत असतो मला मला तर नाही येत. तर आता ते म्हणतात येतं तुला, गप्प बस असं म्हणतात. आणि आता मंजू पण ते उभा राहते आणि मंजू पण म्हणत असते की पडवळाला काय येत नाही तरी. तर ती म्हणते की हे बघा काय हो साहेब, तुम्ही एकदा तरी विचार करा, तुमच्या पोरीच्या जीवन मरणा आयुष्याचा प्रश्न आहे. तर आता जो साहेब म्हणतो की नाही, काही गरज नाही विचार करायची, कारण की मला माहिती ना, माझा विश्वास आहे या सत्यदादावरती. याच्यात सत्यदादा दाखवायला म्हटल्यावरती काही बघायचा विषय नाही आहे, कारण सत्यदादा किती चांगले आहेत ना, आम्हाला पण माहिती आहे असं म्हणते. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.